अहमदनगरमध्ये काल रात्री ईव्हीएम ठेवलेल्या जागी नेमकं काय झालं? खरोखर घुसखोरी झाली का? प्रशासनानं दिली आहे ही माहिती. अहमदनगर लोकसभेची निवडणूक प्रचंड गाजली. त्यानंतर मतदान केलेल्या ईव्हीएम मशीन्स या अहमदनगरमधील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या आहेत. तेथे थ्री लेअर सुरक्षा ठेवण्यात आली आहे. परंतु आता ही सुरक्षा भेदून स्ट्रॉंग रूममध्ये घुसखोरीचा प्रयत्न झाला असल्याचा आरोप निलेश लंके यांनी केला होता. त्यांनी याबाबतचा एक व्हिडिओ ट्विट केलाय. दरम्यान आता याबाबत माहिती समोर आली आहे. या व्हिडिओमध्ये दिसणारा व्यक्ती हा कोणतीही छेडछाड करण्यासाठी नाही, तर तो अधिकृत व्यक्ती होता अशी माहिती देण्यात आली आहे. व्हिडिओमध्ये दिसणारा जो व्यक्ती आहे तो कर्मचारी असून तांत्रिक दुरुस्ती आणि देखभालीसाठी गेलेला माणूस हा रजिस्टरला रीतसर नोंद करून गेला होता. पोलिसांना सोबत घेऊन तो आत गेला होता आणि काही मिनिटात तांत्रिक दुरुस्ती करून तो बाहेर आला होता. कोणताही अनधिकृत व्यक्ती आतमध्ये गेलेला नाही असं प्रशासनानं सांगितलंय. निलेश लंके यांनी आपल्या ट्विटमध्ये लिहिलं होतं की संरक्षण व्यवस्था थोडे उठा, माणूस गोदामापर्यंत आलाय. आमच्या नगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाच्या ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी काल रात्री एक इसम थेट त्रिस्तरीय सुरक्षा भेदून शटरपर्यंत पोहोचला आणि सीसीटीव्हीमध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केला असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलं. तसेच पुढे ते म्हणाले की हा प्रयत्न माझ्या सहकार्याने लगेच हाणून पाडला. माझे सहकारी हा इसम पकडू शकतात, तर मग कोणतीही पूर्वसूचना न देताना गेलेल्या या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही? कुंपणच आता शेत खात असून लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप निलेश लंके यांनी केलाय.
ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे तिथं मतदानाच्या मशीन ठेवलेले आहे, तिथं एक अज्ञात व्यक्ती त्या परिसरामध्ये जाऊन म्हणजे पोलिसाचा पहारा पार करून, बी एस एफचे जवानांचा पहारा पार करून त्या ठिकाणी काही इलेक्ट्रॉनिक वस्तूला छेडछाड करीत होता. तर आम्ही त्या पोलीस तिथं जे स्ट्रॉंग रूमला आमच्या काही कार्यकर्त्यांचा पहारा त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडून परमिशन मागूनच आमच्या पा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, पहारा ठेवलेला आहे. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विचारपूस केली तिथं की असा अज्ञात माणूस तो त्या ठिकाणी छेडछाड का करतो. तर त्याच्याशी ज्यावेळेस विचारपूस केली तर त्याच्या शब्दामध्ये विसंगती आढळून आली. त्याच्याकडं कुठलं एखादं I D card पाहिजे होतं, त्याच्याकडे कुठलं I card नव्हतं, कुठलंच त्याच्याकडं काही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं पत्र नव्हतं, असं काहीच नव्हतं. आणि मला ज्यावेळेस ही घटना अकरा च्या दरम्यान ज्यावेळेस कळली तर त्यावेळेस मी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क केला. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्या घटनेची कुठली कल्पना नव्हती. नंतर त्यांनी सांगितलं की एखादी सी सी टी व्ही रिपेरिंग करणारा माणूस असू शकतो. C C T V repairing करणारा माणूस असो किंवा अन्य कुणी पण जा असो, पण त्यांनी परमिशनशिवाय आत गेला कसा, हे अ, ही शंकास्पद बाब आहे. त्यामुळं अ, मी अ, सकाळी त्याद्वारे ट्विट केलेले आहे. निवडणूक आयोगाला सुद्धा तसा संपर्क केलेला आहे.